नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने भेंडी फ्राय कशी करायची ती रेसिपी पाहूया. तर चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वप्रथम एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे आहे. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा अर्धा चमचा हिंग. हे पाऊण किलोच्या हिशोबाने, भेंडीच्या हिशोबाने मी अंदाज दिलेला आहे. एक हिरवी मिरची उभी कापून घेतलेली, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि म मीठ घालून घ्यायचं आहे. मसालेही तेलावरच घालून घ्यायचे आहे. खूप सारे मसाले नाही, लाल तिखट आणि हळद घालायचे. हळद अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट. खूप मसाले घालायचे नाहीत. मसाला आणि लाल तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घाला. आणि उभी कापून चिर घेतलेली ही स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून उभी कापून घेतलेली ही भेंडी मी त्यावर मध्ये घालून घेतलेली आहे. आता ह्या भेंडीच्या पॅनला बिलकुल झाकायचं नाही. जर आपण झाकलं तर त्याला चिकटपणा येतो भेंडीला आणि मग भेंडी चिकट होते, सुटसुटीत होत नाहीत, कोरडी होत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही मीडियम आचेवर अशी परतत जायची आहे आणि बघा मस्त अशी भेंडी फ्राय आपली तयार आहे. अगदी मुलांच्या आवडीची डिश, चपातीसोबत भाकरीसोबत खायला भेंडी फ्राय मस्त. आणि थोडासा वरून ओला नारळ घालून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही आता आपली भेंडी फ्राय रेडी. याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि अशाच माझ्या सोप्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला विसरू नका. धन्यवाद.